ज्या पवार साहेबांनी या महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलं, त्या पवार साहेबांच्या विरोधामध्ये अमित शहाला बोलायला जराशी वाटत नाही. काय वाटत नाही तो शब्द मी उच्चारणार नाही, कारण मला पवार साहेबांनी सुसंस्कृत बोललं पाहिजे हे शिकवलेलं आहे. शिव्या देण्याचं काम या भाजपवाल्यांचं आहे, या लबाडांचं शिव्या देण्याचं काम आहे. ज्या पवार साहेबांनी बंडिंगचं कर्ज माफ केलं, ज्या पवार साहेबांनी पंचायत राजमध्ये महिलांना आरक्षण दिलं, मला जिल्हा परिषद अनेक अध्यक्ष होण्याची संधी पवार साहेबांमुळे मिळाली, परिषदेवर जाण्याची संधी पवार साहेबांमुळे मिळाली, मंडल आयोग लागू केला. आज ओबीसीच्या लोकांना राजकारणामध्ये पाऊल टाकण्याची संधी मिळाली, महिला आयोग निर्माण केला, महिलांच्या हक्काची सनद मिळाली. हे सगळं एकीकडे, म्हणजे काँग्रेस असेल की राष्ट्रवादी असेल, विकासाच्या दृष्टीनं, सामाजिक समतेच्या दृष्टीनं प्रयत्न करतं. सामान्य माणसाच्या काम करण्याच्या शक्तीवरती विश्वास ठेवणं हे पवार साहेबांचं काम असतं. आणि म्हणून आमच्यासारख्या हेमाताईसारख्या महिलांवरती, सुशीलाताईसारख्या महिलांवरती पवार साहेब विश्वास ठेवतात. दुसरीकडे भाजप आहे. भाजपाचे ब्रिजभूषण खासदार यांनी कुस्तीपटू महिलांच्या बरोबर अश्लील चाळे केले, नरेंद्र मोदींनी त्यांना पाठीशी घातले. आपण शेवटी या भाजपच्या भूलथापांना बळी किती पडणार?